तर नमस्कार मित्र, तर आपल्या सकाळच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आत्ता आहे आपण फ्रेंड काकडीच्या प्लॉटमध्ये. तर तुम्ही पाहू शकता, हा दिसतोय हा पूर्ण काकडीचा प्लॉट आहे. तर मी तुम्हाला आता काकडी दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे काकडी. तर कालच आपण तोडलेले, तरी छोटी काकडी, तरी ही अजून दोन दिवसांनी तोडायला येईल. तर प्लॉट पण खतरनाकमध्ये आहे. तर आपला सकाळी सकाळी फवारा मारायचं काम चाललेलं आहे. तर खूप छान असा प्लॉट आहे. तर फुलकळी पण चांगली आलेली आहे, काकड्या पण एक नंबर आहे, काही विषय नाही. तर खूप मोठा प्लॉट आहे, तुम्ही पाहू शकता इकडं खतरनाकमध्ये. तर याला आपला फवारा मारायचं काम चालू आहे. तर या कसं काय काकडा आहे ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण भरपूर दिवस झालेले मी बॉ ब्लॉग बनवला नव्हता, पण आज बनवला, कारण मी थोडा आजारी असल्यामुळं काय बनवला नव्हता. तरी अजून थोडा आजारीच आहे, पण तरी माझ्या मित्रांसाठी ब्लॉग बनवू, काही विषय नाही. तर आपलं निमा फवारा झालेला आहे, तर अजून इकडं बाकी फवारा मारायचा अजून हे पण. तर इथं पंप पण आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत आहे मी आता. तर हा पेट्रोल पंप आहे. तर इथं आपण औषध कालवलेलं आहे. तर आता आपण पंप भरून घेऊ. तर हा पंप पंचवीस लिटरचा आहे. तर आता आपण भरून घेऊ खतरनाकमध्ये. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पंप भरून घ्यायचा पूर्ण. तर या दोन टाके, तर या दो दोन टाके पूर्ण लागतात, काही विषय नाही. तर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता दोन बादल्यामध्ये अर्धा पंप आलेला आहे, तर आता आपण पूर्ण भरून घेऊ. तर फ्रेंड आता आपण औषध टाकून घेऊ. तर थोडं बादलीमध्ये पाणी घ्यायचं. तर आपण डबड्याचा माप केलेलं आहे. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे काय असं तळाला पावडर हे होत नाही ना, त्याच्यामुळं. तर पंपाला आपण एक डबडं टाकत आहोत. तर अशा प्रकारे टाकून घ्यायचं आणि पंपामध्ये ओतून द्यायचं. अर्धा पंप भरून घ्यायचा, म्हणजे चांगल्या प्रकारे मिक्स होते.
तर अशा प्रकारे पूर्ण पंप भरून घ्यायचा. तर फ्रेंड, आपण वीस लिटर पंप भरून घेतलेला आहे, कारण हा पंप पंचवीस लिटरचा आहे त्याच्यामुळं. तर मित्रांनो, माझी व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू आपण असेच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.